हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, लेखा व कोषागार विभाग पुणे यांचा फायनल सिलेक्टेड कॅन्डिडेटची लिस्ट लागलेली आहे आणि हे बघा, आज दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी ही लिस्ट आलेली आहे आणि जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांचे नावं आणि त्यांचे गुण किती मिळाले त्यांना, त्यानुसार ती लिस्ट लागलेली आहे. आणि इथे आता जे कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले आहेत त्यांचं नावसुद्धा दिलेलं आहे. तर आपण सविस्तर बघूया कट ऑफ कितीवर लागलेली आहे. आणि मी तुम्हाला जो एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितला होता, अगदी त्याच दरम्यान अगदी एक मार्काचा फरक असेल काही काही कॅटेगरीमध्ये, पण ओपन SC ST OBCचा जो मी सांगितला होता त्याचनुसार तो कट ऑफ जवळजवळ लागलेला आहे. तर आपण सविस्तर पूर्ण लिस्ट बघूयात. बघा, कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवाराची गुणवत्ता यादी निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. आता ही पूर्ण PDF आहे, किती जण विद्यार्थी पास झाले आहेत हे तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर बघा, हे 8 सप्टेंबर 2025 म्हणजे आजची दिनांक, आज ही लिस्ट लागलेली आहे. याच्या आधी संभाजीनगरची सुद्धा लिस्ट लागलेली आहेत. जेमतेम कट ऑफ सारखाच लागलेला आहे दोन्ही विभागाचा, त्यामुळे आपण बघूया. तर सर्वात आधी जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन, ज्यांची निवड झालेली आहे त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि त्यांना चांगला एक म्हणजे चांगली संधी मिळालेली आहे आता. तर बघूया आपण लिस्ट. इथे बघा, रोल नंबर दिलेला आहे, इथं कॅन्डिडेट नेम दिलेला आहे, इथं रिझर्वेशन कॅटेगरीचं कास्टनुसार आणि इथं मार्क्स आणि रिझर्वेशन तुमचं कशातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते. आता इथं बघा, आकाश भांगे हा NTPचा मुलगा आहे, याचे हायेस्ट मार्क आहेत 179.88. तर हा ओपनमधून जनरलमध्ये फर्स्ट आलेला आहे. तर रीता पुरे हा सेकंड नंबर आला आहे ओपनमधून, याला 178. नंबर 3ला 174 मार्क्स. आता हे तुम्ही नाव बघू शकता, तुमचं नाव याच्यामध्ये आहे. नंबर 4ला आहे इथं केदार, नंबर 4ला पाटील, 3ला केदार, 4ला आहे, याला 173 आहेत. म्हणजे 79 178 हे दोन याच्यानंतर गॅप आहे 4 मार्काचा, 174 आणि हा 173 चौथा, पाचवा आहे 173 व सहावा 172 आणि सातवा 166. मग हे असे मार्क्स कमी कमी होत गेलेले आहेत ती लिस्ट.
डिसेंडिंगनुसार लागलेली आहे. तर तुम्ही तुमचं नाव बघू शकता. कागले ओपन अनरिझर्वड 163, SC 162. आता ही ओपन हे जी कॅटेगरी त्यांचं ओपनमधून सिलेक्शन झालेलं आहे त्या त्या कॅटेगरीनुसार, त्या त्या जागेनुसार. आणि तसं तर ओपनची जर आता ओपनचा जर विद्यार्थ्याचं बघितलं आपण, ओपन जनरलमध्ये जो लास्ट आहे 6 नंबर, 6 जागा होत्या ओपनच्या, तर त्याला 172 मार्क्स पडाले, 172 मार्क्स मिळाले, 172 त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे ओपनची जो कट ऑफ आहे तो 172वर लागला समजा, 172.67वर. मग बाकीचे जे आहे ते कॅन्डिडेट हे तुम्ही बघू शकता, तुमचं नाव याच्यामध्ये आहे का. तर आपण आता कॅटेगरीनुसार बघूयात इथं. आता हे ओपनचं झालं सगळं वरचं, आता खाली आता हे SCचा, आता SCचा SC जनरलमध्ये पहिला जो मुलगा आहे त्याला 160.55 आहे. SC जनरलमध्ये 159 पॉईंट म्हणजे 159. आता हे अगेन्स्ट PT म्हणजे जो हा कॅन्डिडेट त्यांना भेटला नाही, PTचा कॅन्डिडेट त्यांना भेटला नाही, त्यामुळे त्या PTच्या अगेन्स्ट त्यांनी हा मुलगा घेतला, त्याला 159.23 मार्क्स आहेत. आणि बाकी हे मग लेडीजचा आहे. तर SCचा जो कोटाप लागलेला आहे 159.23. तर हे बाकीचे कॅन्डिडेट फिमेलचा बघू शकतो मी, 101 सर्व्हिसमॅनचा 138 आणि फिमेलचा 152. आता STसाठी, ST जनरलमध्ये पहिला मुलगा म्हणजे फर्स्ट मुलगा आहे त्याला 156 मार्क्स आहेत आणि जागा एकच होती, त्यामुळे आता PTच्या अगेन्स्ट त्यांनी एक मुलगा घेतला आहे, त्याला 152.35 आहे. आणि ST वुमेनचा 147वर लागलेला आहे. आता VJ जनरलसाठी 161वर आणि NTBसाठी VJAसाठी 161 आणि NTBचा 166वर. NTCमध्ये 2 जागा होत्या, त्यामध्ये जनरल 170वर लागलेली आहे NTC आणि महिलाची 154वर लागलेली आहे. तसेच आता NTDच्या 2 जागा, जनरलसाठी 1 आणि LDSसाठी 1. तर जनरलसाठी 170 लागली आहे NTDचा आणि NTDचं वुमेन 159. तसेच आता OBCच्या 13 जागा होत्या, त्यापैकी जनरलच्या 3 होत्या. तर जनरल 1 हा अगेन्स्ट PTचा घेतला, तर 170 जनरलची लागली आहे OBCची सुद्धा.
OBC ex serviceman 145. आता SBC कॅटेगरीची दोन जागा होत्या, त्याची SBC general 164वर लागली आणि वुमेनची 150. आता EWS 9, EWSच्या 9 जागा होत्या, त्यापैकी जनरलच्या 2 होत्या. तर EWSच्या जो पहिला जनरलचा आहे त्या 162 आहेत, बाकी वुमेनच्या तुम्ही बघू शकता 161 आणि PTच्या अगेन्स्ट घेतला आहे त्यामुळे 160वर EWS close झालेली आहे. तर SEBCची 8 जागा होत्या, त्यापैकी जनरलच्या 3 होत्या. तर SEBCच्या जनरलचा फर्स्ट मुलगा 170 मार्क्स आहे त्याला आणि नंबर 3चा जो आहे त्याला 170 पॉईंट, जवळजवळ सारखेच मार्क्स आहेत तिघांना पण. SBCचे जे कॅन्डिडेट आहेत तिन्ही कॅन्डिडेटना सेम मार्क्स आहेत, त्यामुळे त्यांचं 3 जागी त्यांचं सिलेक्शन झालं आहे. पहिला, दुसरं, तिसरं त्यांचंच नाव आहे. आणि बाकी वुमेनचं आहे 154 SEBCचा. तर अशा प्रकारे हे लिस्ट लागलेले विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचं नाव असेल I hope याच्यामध्ये, तर ज्यांचं नाव असेल त्यांच्यासाठी अभिनंदन आणि ज्यांचं नाव नसेल, काही काही जणांचं एक पॉईंटनं सुद्धा मार्क्स नंबर गेलेलं असेल, त्यांचं सिलेक्शन राहून गेलेलं असेल पॉईंटने सुद्धा, तर त्यांच्यासाठी खरंच मी एक खेद व्यक्त करतो आणि त्यांनी ह्या एवढ्याच बाबतीत खचून न जाता पुढील एक्झामसाठी तयारी करावी. कारण आता ग्रुप सीची मेन्स आहे, येणारी अपकमिंग ग्रुप बी पूर्वपरीक्षा आहे, ग्रुप सी पूर्वपरीक्षा आहे 25ची, तर जागा भरपूर आहेत, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. आणि ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांच्यासाठी तर अभिनंदनच म्हणावं लागेल. तर I hope विद्यार्थी मित्रांनो पुणेचा लागलेला आहे. तसंच मी आता संभाजीनगरची सुद्धा लिस्ट तुमच्यासमोर सांगणार आहेत. ज्या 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 विद्यार्थ्यांनी संभाजीनगरमधून फॉर्म भरले असेल आणि ज्यांचं सिलेक्शन झालं असेल त्यांच्यासाठी एक व्हिडिओ परत तयार करतो. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. Thank you so much.